नमस्कार. आज आपण एका अशा व्यक्तीला भेटणार आहोत की ज्यानं समाजाची चांगली नाळ घट्ट ठेवलेली आहे. महापूर असून दे, कोरोना असून दे किंवा कुठल्याही परिस्थितीमध्ये सर्वसामान्याशी एक नाळ ठेवणारं एक उमदं नेतृत्व जे यावर्षी गडहिंग्लज नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उभारलेलं आहे, असं एक उमदं तरुण नेतृत्व म्हणजे गुंडू पाटील. नमस्कार, आपलं स्वागत आहे आर न्यूजच्या मुलाखतीमध्ये. गडहिंग्लज नगर परिषदेच्या सध्या निवडणुका लागलेल्या आहेत, वातावरण तापलेलं आहे, तुमचा प्रचार सुद्धा अगदी जोरात सुरू आहे. मला फक्त पहिल्यांदा तुम्हाला एक वैयक्तिक प्रश्न विचारायचा आहे की या राजकीय प्रवासामध्ये तुम्ही कसा आलात?
ज्या वेळेला एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव साली संघर्ष ग्रुपची स्थापना झाली, माझा भाऊ या गोड साखरचा संचालक आणि संघर्ष ग्रुपचा संस्थापक अध्यक्ष शिवराज पाटील, त्याच पद्धतीनं आमचे कुमार पाटील असतील, आप्पासाहेब नाईक असतील, दिलीप ताशीलदार असेल, ही संस्थापक सदस्यांची फळी संघर्ष ग्रुपच्या माध्यमातून समाजकारण करत करत युवकांची फळी बांधत आम्ही दोन हजार अकरा साली राजकारणामध्ये प्रवेश केला.
दोन हजार अकराला
तसा प्रवेश माझा दोन हजार चार पाचच्या म्हणजे समाजाच्या समाजकारणाची आवड होती, त्याच जोडीनं राजकारण पण देखील दोन हजार हा सुरू
हा म्हणजे सुरू होतं तुमचं दोन हजार चार पासून वगैरे तुमचं सुरू होतं.
चालेल.
सध्या मला तुम्ही आता नगरसेवकासाठी उभारलेला आहात. गेल्या वर्षी तुमच्या सौभाग्यवती नगरसेविका होता. एकतर म्हणजे याचा अर्थ तो अनुभव पाठीशी आहेच, पण तुम्हाला असा निर्णय का घ्यावा असा वाटला की ह्या निवडणुकीमध्ये आपण नगरसेवक म्हणून उभा राहावं?
दोन हजार सोळा सतराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये माझी पत्नी सावित्री रामगोंडा पाटील त्यावेळेला महिला प्रवर्गातून त्याचे या प्रभाग क्रमांक माझा जुना तीन ह्या सर्वसामान्य मायबाप जनतेनं, युवकांनी आणि माझ्या माता भगिनींनी त्यावेळेला माझ्या मिसेसला निवडून दिलं.
अच्छा, बरोबर,
त्याच्यानंतर आज चार वर्ष त्याच्यानंतर प्रशासक आणि परत दोन हजार पंचवीसची आता नगरपालिकेची निवडणूक लागली आणि योगायोगानं जे आम्ही गरिबांचं काम केलं, जे गरिबांचे आम्ही गेले दोन हजार सोळा पासून दोन हजार अकरा पासून ते आतापर्यंत गेली दहा पंधरा वर्ष आम्ही सातत्याने समाजाची नाळ जोडली आणि योगायोगानं नेतीलाच हे मान्य होतं की ह्या प्रभागामध्ये ओपन पुरुष पडला आणि त्यामुळं मला ही संधी सुदैवानंच मिळाली.
पडलेलं मिळालेले आहे. आता तुम्ही म्हणलात की तुम्हाला ही योगायोगानं संधी मिळवलेली आहे, त्याच्या पाठीमागे तुमचे कष्ट आहेतच, कारण आलाय आणि निवडणुकीत उभारलाय असं कधी होत नाहीये. त्याच्या पाठीमागं तुमचं कार्य आहे, तुमची हे सगळं कार्य करत असताना तुम्हाला काय नेमकी कोणाची प्रेरणा मिळाली?
मी समाजकारण करत असताना, राजकारण करत असताना मी शंभर टक्के माझ्या डोक्यात राजकारण नसतंच. मग तो गट असू दे, तट असू देत, कुठला पक्षाचा माणूस असू देत, सातत्यानं समाजकारणाच आम्ही येणाऱ्या माणसाचं काम करत जायचं हेच डोक्यात असतं.
बर, काम बरोबर.
नाहीतर राजकारणामध्ये ह्याचा काटा काढायचा, त्याचा काटा काढायचा, अजिबात एकही उदाहरण माझ्या प्रभागात तुम्ही द्यायचे
अच्छा, म्हणजे हे डोक्यातच नाहीये तुमच्या.
असं म्हणजे डोकीत डोकीत नाही, अजिबात मी ठेवत पण नाही.
बर,
आता उद्या देखील कोणी देखील माझ्या विरोधातला माणूस आला तरी माझं काम आहे, शंभर टक्के मी करणार.
अच्छा अच्छा अच्छा,
त्या म्हणजे माझ्या राजकीय जीवनामध्ये जी युवकांची जी फळी मिळाली आणि माझ्या माता भगिनी असतील ह्यांची जी फळी माझ्या पाठीमागे जी सातत्याने राहिली, आणि सगळ्यात महत्वाचं संघर्ष ग्रुप असेल, माझ्या शिवप्रेमी तरुण मंडळ असेल, महालक्ष्मी तरुण मंडळ असेल, दत्त तरुण मंडळ असेल, गजराज तरुण मंडळ असेल आणि शिवाजी चौक परिसरातील सर्वच माझे तरुण मित्र असतील, ह्या सर्वांच्या साक्षीनं मी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये अतिशय यांची मोलाची ताकद माझ्या पाठीमागं, म्हणजे युवक आणि माझ्या लाडक्या बहिणी यांची ताकद मोठी.
बरोबर. बहीण, अच्छा, ताकद तुमच्या. आता हा जो तुम्ही सगळा विश्वास आता म्हणलात की एवढी सगळी ताकद तुमच्या पाठीमागे आहे, हा विश्वास मिळवायला तुम्हाला कशाची नेमकी मदत झाली?
काय नाही, म्हणजे माझ्या मला मला आलेला अनुभव सांगतो, प्रामाणिकपणे जर काम करत गेला तर नीती देखील झुकते.
अच्छा,
त्यामुळं मी प्रामाणिकपणे काम जनतेचे करत गेलो, लोकांचं, युवकांचं असू देत, माझ्या माझ्या माता भगिनींचं असू देत, प्रामाणिक मी काम करत गेलो आणि माझ्या पाठीमागे हे सगळं उभारत गेलो.
तुम्ही मगाशी म्हणलात की संघर्ष ग्रुपचं नाव घेतलं. आज खरं तर संघर्ष ग्रुप किंवा दहीहंडीच्या बाबतीमध्ये नेताजी पालकरचा ग्रुप असू दे, तुम्ही एक गडहिंग्लजलाच वेगळी ओळख करून दिलेली आहात. तर या संघर्ष ग्रुपच्या माध्यमातून तुम्ही काही सामाजिक कामं केली, त्याचा काही तुम्हाला इथं आढावा घ्यावा असं वाटतं?
साधारणतः दोन हजार एक साली आम्ही गल्लीमध्ये छोटी मुलं, त्यावेळेला माझं वय साधारणतः मला वाटते मी सोळा पंधरा सोळा सतरा वर्षाचा होतो.
बर
त्यावेळेला आम्ही गल्लीच्या कोपऱ्यामध्ये चेष्टेत करत करत आम्ही दहीहंडी केली आणि दोन थराची आम्ही दहीहंडी केली आणि ती दहीहंडी फोडली.
बर, अच्छा,
तिथून आम्हाला दहीहंडीची आवड निर्माण झाली आणि संघर्ष ग्रुपच्या माध्यमातून आम्ही दहीहंडीच्या दहीहंडी करण्यास सुरुवात केली. पहिला आपल्या प्रभागातील युवकांची फळी उभा केली, शहरातील केली, तालुक्यातील सगळी फळी युवकांची उभा करत करत दहीहंडी संघ आज आम्हाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये संघर्ष ग्रुपचं नाव झालं.
नाव घ्या.
त्याच पद्धतीने नेताजी पालकर आज हयात नाही.
बर
नेताजी पालकर यांनी म्हणजे त्यांच्याबद्दल एक मला सांगायचं आहे की आज योगायोगा तुम्ही जो हा प्रश्न विचारला, मला कधीतरी बोलायचं होतं, पण तुम्ही योगायोगाने जो प्रश्न विचारला म्हणून आज बोलून जातो मी. आज नेताजी पालकर हयात जरी नसले तरी नेताजी पालकरांनी आम्ही पूजा वगैरे अर्चा काही करत नव्हतो, दहीहंडीची कृष्णाची पूजा पाळण्यात घालायचं ते आम्ही करत नव्हतो.
बर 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 बर, अच्छा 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 अच्छा
मग नेताजी पालकरांनी आम्हाला बोलून वायमशाळेमध्ये माझा भाऊ शिवराज असेल, आमच्या सहकाऱ्यांना बोलवून सगळ्यांना सांगितलं की ह्या पद्धतीने ही पूजा करा. म्हणजे ती एक आठवण नेताजी पालकरांची आमची कायम लक्षात.
अच्छा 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 अच्छा. मला एक सांगा की तुम्ही तर सामाजिक क्षेत्रात आहातच, पण तुमच्या बरोबर तुम्ही तरुणांना सुद्धा सामाजिक क्षेत्रात जोडण्यासाठी काय करायला लागला?
सर्वसामान्य लोकांचे कामं करत राहायचे, मग ते हॉस्पिटलच्या माध्यमातून असू देत, पोलीस स्टेशनचं एखादा कोणाचं काम असू देत, नगरपालिकेचं एखादं कोणाचं काम असू देत, म्हणजे सगळ्या क्षेत्रामध्ये मग पूर्व परिस्थिती असू देत, आलेल्या लोकांच्यावर संकट येऊ देत, म्हणजे आमचा हा जुना गडहिंग्लजचा भाग आहे आणि त्यामुळे लोकांची एकमेकाशी आमची नाळ जुळलेली आहे.
बरोबर बरोबर. नाळ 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 अगदी बरोबर.
म्हणजे काही एखाद्यावर वाईट प्रसंग येऊ देत किंवा चांगला प्रसंग, एखाद्याच्या सुख दुःखात जाण्याचा प्रसंग असू देत, आम्ही सर्व युवक असू देत, आमच्या इथली सर्व लोक, जुनी लोक, जाणती लोक, सगळी आम्ही एकत्र येऊनच काम करतो.
अच्छा,
त्यामुळे एक समाजाला नवी दिशा देण्याचं, चांगली प्रेरणा देण्याचं आम्ही काम करतोय.
काम प्रेरणा मला एक सांगा की जेव्हा आपण एखादं काम करत असतो तेव्हा कुटुंबाचा आधार खूप महत्वाचा असतो. काय तुमच्या कुटुंबाची नेमकी तुमच्या या प्रवासात नेमकी काय भूमिका आहे?
माझं कुटुंब हे सर्वसामान्य शेतकरी कुटुंब आहे. माझे वडील, माझे आज म्हणजे माझे वडील असू दे, काका असू दे, आज हयात नाही. माझे काका कैलासवासी मलगोंडा सिद्धगोंडा पाटील असतील, माझे दोन नंबरचे काका अलगोंडा सिद्धगोंडा पाटील असतील आणि माझे वडील अप्पाईगोंडा सिद्धगोंडा पाटील असतील. हे अतिशय कष्टातून उभारलेलं. आमची आजी कल्लवा असेल, कल्लवा आजी आमची असेल, म्हणजे या मुलांना आमच्या म्हणजे आपलं कुटुंब गरिबीतनं आलंय आणि सगळ्यात महत्वाचं आमचं सगळं कुटुंब निर्व्यसनी.
अच्छा, बर बर.
आणि अडीच एकर जमीन होती मूळची, त्या अडीच एकर जमिनीमध्ये आमची आजी संसार करत लहानाचं मोठं मुलांना केले. आमची आजा, माझे वडील पाच महिन्याचे होते, माझे मोठे काका पाच वर्षाचे होते, त्यावेळी त्यांचे वडील एकोणीसशे एक्कावन्नला एक्सपायर झाले.
अच्छा,
त्या जडणघडणीमध्ये आमची आजी हे कुटुंब सगळं उभा केले आणि ते करत असताना म्हणजे राब राब राबायचं, त्या राबलेल्या पैशातून पैसे ठेवायचं आणि आज जवळजवळ अडीच एकर जमीन, जवळजवळ पंधरा सोळा एकर जमीन आज कुटुंबाची आमच्या केलेली आहे.
बरोबर बरोबर.
म्हणजे आमच्या याला राजकीय वारस कुठला नाही, सर्वसामान्य कुटुंबातून आलेलं.
नाही, म्हणजे तुम्ही एक सर्वसामान्य कुटुंबातनं आलेले, त्यामुळे तुम्हाला सर्वसामान्यांची जाणीव आहे.
शंभर टक्के, शंभर टक्के. त्यात काय म्हणजे मी तुम्हाला सांगू काय साहेब, मी स्वतः कापूर साखर दोन वर्ष विकलो.
बर
मी बडवे कंपनीमध्ये, बजाजची कंपनी आहे पुण्याला, तिथे हेल्परचं काम तीन महिने केले.
बर, म्हणजे हे मलाही पहिल्यांदाच कळत.
त्याच्यानंतर येळापर्यंत पुढे ते लक्ष्मी पूजेचे पुढे वगैरे पॅकिंग करतात, खारीक, हळकुंड वगैरे, खोबरे वगैरे घालून ते लक्ष्मी पूजनला पुडा तयार करतात, ते दोन वर्षे काम केले.
अच्छा अच्छा अच्छा, बरोबर बरोबर. हा, लक्ष्मीपूजनला असतं.
त्याच्यानंतर पिराजपेठेमध्ये एक एस टी डी होती चौले मामांची, आमच्या तहसीलदार गेले होते, ते आज दोघे नवरा बायको हयात नाही, त्यांच्या एस टी डी मध्ये मी तीन वर्ष काम केले.
अच्छा,
आणि त्यानंतर रिलायन्स पेट्रोल पंपामध्ये मी पेट्रोल सोडायचं, हवा भरण्याचं काम, सुपरवायझरचं काम बारा वर्ष केलं.
मग हे सगळं करत असताना काय असं घडलं की तुम्हाला असं वाटलं की बाबा आपण ह्या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये
नाही, मला लोकांची समाजकारणाची आवड मला दोन हजार चार पासूनच, मला चार पाच पासून मला जसं समजायला लागलं की लोकांचं आपण काम करत जायला पाहिजे. या राजकारण माझ्या डोक्यातच नाही, अजून देखील मी राजकारण डोक्यात शिराय नाही माझ्या.
पाहिजे? बरोबर. नाही, बरोबर. अजून
कोरोनाच्या काळामध्ये ज्या वेळेला देशामध्ये नव्हे जगामध्ये भयंकर परिस्थिती तुम्ही बघितला, म्हणजे घरातले माणूस आपले होतात का नाही अशी परिस्थिती मदतीला येत नव्हती.
बरोबर, अगदी बरोबर, बरोबर.
त्या परिस्थितीमध्ये एक मनाला मी निश्चय केला, मी स्वतः अठरा दिवस घरामध्ये क्वारंटाईन.
बर
म्हणजे अशी परिस्थिती होती की माझे घरातली माणसे देखील माझ्यापासून लांब, एखादं जेवणाचं ताट आणून ठेवायचं झालं तर असं पन्नास फुटावर लांब ठेवायचं आणि ते घेऊन जायचं. ज्या ज्या वेळेला कोरोना कोणाला होईल त्यांना पेशंट मी घेऊन जायचो हॉस्पिटलला, दवाखान्यामध्ये जायचं. इम्युनिटी पॉवर वाढायसाठी गोळ्या होत्या, त्या गोळ्या देण्याचं काम देखील आम्ही घरोघरी केलं, चेकअपचं काम केलं. म्हणजे प्रत्येक लोकांना जाऊन डॉक्टर पट्टण शेट्टींच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून आणि आमच्या माध्यमातून आम्ही लोकांचे चेकअप देखील आम्ही घरोघरी जाऊन केलं, नगरपालिकेच्या माध्यमातून केलं. मी स्वतः खांद्याला पंप बांधून घरपती जाऊन मी औषध फवारणी केली.
बर,
म्हणजे असे प्रत्येक गोष्टीमध्ये लोकांचं दुःख ते आपलं दुःख, लोकांचं प्रत्येक अडचणी ते आपल्या अडचणी हे मानूनच मी काम करत आलो.
काम करत राहा.
दोन हजार एकोणीसचा महापूर जर बघितला तर भयानक परिस्थिती होती आणि दोन हजार एकवीसचा महापूर, असे दोन महापूर गडहिंग्लजमध्ये येऊन गेला.
बरोबर.
आणि माझा हा जो भाग आहे हा पूर्ण सगळा भाग हा महापूर.
तो सगळा महा महापुरात महापुरात अडकला.
खरोखर माझं दैवत या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय मुश्रीफ साहेब यांनी जी ती त्या काळामध्ये दोन हजार एकोणीसचा महापूर असेल आणि एकवीसचा असेल त्या काळामध्ये आदरणीय मुश्रीफ साहेबांनी जी मला म्हणजे माझ्या म्हणजे गुंडू पाटीलच्या वार्डातल्या लोकांना किंवा भागातील लोकांना मला मदत करायचं आहे.
अच्छा,
म्हणजे आदरणीय मुश्रीफ साहेबांचे मी खरोखर उपकार कधी आयुष्यात विसरू शकणार नाही की मुश्रीफ साहेबांनी जी मला मदत आणि ताकद दिली.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला मी सांगतो, संसार उपयोगी साहित्य असेल, म्हणजे सगळ्या गोष्टी आदरणीय मुश्रीफ साहेबांनी मला त्या उपलब्ध करून दिल्या.
उपलब्ध करून दिला तुम्हाला इथल्या ह्या लोकांसाठी.
तिथनं मी स्वतः पाण्यात उतरून लोकांचं साहित्य काढण्यापासून सगळं मी करत होतो.
काय शिकायला मिळालं तुम्हाला मुश्रीफ साहेबांच्याकडनं? कारण गेले अनेक वर्ष तुम्ही त्यांच्या सानिध्यात आहात.
दोन हजार नऊ साली ज्यावेळी कागल मतदारसंघाची विभागणी झाली त्यावेळेला गडहिंग्लज शहर आणि कौलगे कडगाव मतदारसंघ आणि आपला उत्तूर मतदारसंघ हा मुश्रीफ साहेबांना जोडला गेला. कैलासवासीय बाबा कुपेकरांची मला म्हणजे आठवण येते की बाबा कुपेकरांच्या पासून हा मतदारसंघ दुरावला गेला.
बरोबर
म्हणजे बाबांच्या नंतर काम करणारा या मतदारसंघामध्ये जर महा म्हणजे कामाचा धडाका लावणारा व्यक्ती म्हणून माननीय हसन मुश्रीफ साहेबांची ओळख होती.
बरोबर.
त्यावेळेला मुश्रीफ साहेब एक काम करणारा गरीबाचा नेता म्हणून मला ओळख होती, म्हणजे की माहिती होती की हा माणूस काम करतोय.
ओळख होती. बरोबर.
त्यामुळे दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये आम्ही पक्षामध्ये नव्हतो तरी देखील आम्ही मुश्रीफ साहेबांना त्यावेळेला मदत केली.
अच्छा अच्छा अच्छा.
त्याच्यानंतर दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये साहेबांची अटीतटीची निवडणूक ज्यावेळेला झाली त्या निवडणुकीमध्ये मी साहेबांच्यापासून थोडासा दुरावलेला गेलेलो होतो.
बरोबर.
नऊला मदत केली, चौदाला आम्ही जरा दुरावलेला गेलो होतो.
बर.
पण साहेबांनी मला घरी आले घरी आले आणि साहेबांची आमची बैठक झाली. मग आपले सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते साहेबांच्या पासून म्हणजे पुढे गेले आणि आम्ही साहेबांनी मी दोघं राहिलो.
अच्छा.
आणि साहेबांनी मी जरा माझ्या आणि साहेबांनी असा हात धरला माझा आणि हातात हात घातला आणि साहेब म्हणाले मला तुम्ही मला मदत केली पाहिजे आणि ही मदत मी कधीही विसरू शकणार नाही.
अच्छा.
साहेबांनी तो जिल्हे त्यावेळेला दिलेला जो हात आहे तो हात तसाच आहे.
तो अजून तसाच आहे.
आणि तो माणसाचं एक मी बघितलं की त्या माणसाच्या डोक्यात देखील मी बघितलं की राजकारण नसते, आलेल्या माणसाचं काम करायचं, ही शिकवण मी मुश्रीफ साहेबांच्याकडे घेतली.
अच्छा. काम झालं. अच्छा, म्हणजे ते सगळे गुण तुम्ही तुमच्याकडे घेतलेले आहेत सगळे सगळे.
हा हा शंभर टक्के. म्हणजे तो माणूस एवढा हळवा मनाचा माणूस आहे, मी जवळ बघितलं मुश्रीफ साहेब काय आहेत आणि मुश्रीफ साहेब जीवनात आमच्या आले हे आमचे देखील नशीबच.
बरोबर. अगदी आहे. बरोबर.
म्हणजे अशी माणसं आमच्या जीवनात येत गेली खरोखर. म्हणजे मी त्यांचं म्हणजे मुश्रीफ साहेबांनी दिलेला शब्द जो आहे म्हणजे माझ्या कुटुंबातील एक सदस्य, माझ्या कुटुंबातील माझ्या वडिलांच्या नंतर जर भूमिका जर त्यांची भूमिका आहे, म्हणजे माझ्या देखील वैयक्तिक काही अडचणी असतील माझ्या कुटुंबाच्या देखील, त्यावेळेला देखील आदरणीय मुश्रीफ साहेबांनी मला मदत केली.
ते तसं तर ते त्यांची भूमिका भूमिका मदत केली केली.
आणि माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी काही चुकत असेल तर त्या गोष्टी समजून घेणे.
म्हणजे आज एक तुमच्या घरातलीच व्यक्ती
मुश्रीफ साहेब, मुश्रीफ घराणं आणि माझं म्हणजे असं एवढं जीवाभावाचं नातं आहे. म्हणजे ते नवीन मुश्रीफ साहेब असू देत, साजिद मुश्रीफ साहेब असू देत आणि मुश्रीफ साहेब असू देत, त्यांचं माझं एवढं घट्ट नातं आहे की काही जरी झालं तरी हक्कानं मला बोलणार.
नातं झालं किंवा साहेब घट राहतं
हा, एवढं म्हणजे आदरयुक्त साहेबांचं.
बोलणार, बरोबर. अच्छा, हे आहे तुमच्याकडे. मला एक तुम्हाला आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे की नगरसेवक ही तुम्हाला साधारणपणे एक जबाबदारी आहे की तुमच्यासाठी एक संधी आहे?
मी ह्या लोक म्हणजे माझे लोकांची जी नाळ आहे की ती माझ्या कुटुंबाप्रमाणे आहे.
बर.
आणि आता तुम्ही प्रचाराच्या दरम्यान बघत असाल, ह्या प्रभागातील लोकांनीच ही निवडणूक हातामध्ये घेतली.
अच्छा, म्हणजे हे लोकांनीच आता ठरवलंय की बाबा.
हा, मी स्वतः गुंडू पाटील आहे.
बरोबर
प्रत्येक मतदाराने मी स्वतः गुंडू पाटील आहे, गुंडू पाटील आला पाहिजे.
बरोबर
गुंडू पाटील म्हणजेच मी नगरसेवक. प्रत्येक घरातली माझी माता भगिनी असेल, प्रत्येक घरातला माझा युवक असेल आणि प्रत्येक घरातील माझा ज्येष्ठ असेल, मग ते छोटी मुलं देखील असली तरी माझा आमचा गुंड्या आला.
बरोबर
म्हणजे हे जे गुंड्या हा जो शब्द आहे हा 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 माझ्यासाठी फार मोठा आहे.
बरोबर. हा आपुलकीचा, हा म्हणजे हा आपलेपणाचा शब्द आहे.
आणि मी गुंड्या होतो, गुंड्या आहे आणि त्यांच्यासाठी मी गुंड्याच राहणार.
आहे गुंड गुंड राहणार. अच्छा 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 अच्छा.
म्हणजे लोकांच्या प्रत्येक अडचणीला जर तुम्ही गेलात, मग ते मयत असू दे किंवा त्यांचे ज्यावेळेला आरोग्याची प्रॉब्लेम असेल त्यावेळेला जाण्याचा योग असू दे, त्यावेळेला प्रत्येक वेळेला तुम्ही जाणं गरजेचं आहे.
गेला
आणि त्यांचा फोन आल्यावर त्यांच्या फोनला रिप्लाय देऊन ते काम करणं काम करणं हे गरजेचं आहे.
तिथं रिप्लाय देणं, काम करणं, काम करणं, काम.
म्हणजे नगरसेवक हे शोभेचं नाही आहे पद.
बरोबर
त्या लोकांनी एखादं काम सांगितलं तर ते कामाचा लगेच रिप्लाय येतो.
लगेच झाला पाहिजे.
अधिकाऱ्यांच्या गुंडू पाटील बोलतोय, दादागिरी करतोय, ही जी भाषा काही ठिकाणी चालू आहे.
हा हा एक हा हा हे चालू आहे चालू आहे बरं.
मी हे बघा, मी आजही सांगतो, माझा आजही मी ठाम त्या भूमिकेवर. एखाद्या गरीब माणसाचं जर सर्वसामान्य माणसाचं जर काम करत होत नसेल मग ठीक आहे, अधिकाऱ्यांना एकदा दोनदा तीनदा अधिकारवाणींना आम्ही किंवा समंजसपणे सांगू, पण तीनदा सांगून जर अधिकारी जर ऐकत नसेल तर तिथं मला म्हणजे आता त्या भाषेत म्हणजे मला झालं तर ती दादागिरी करावी लागेल.
बरोबर. <laughs> करावं लागेल.
सामान्य लोकांच्यासाठी हे करावंच लागणार. मी तुम्हाला आजही माझा दावा आहे, गुंडू पाटील स्वतःची जमीन कधी यांनी केला नाही.
नाही. अच्छा.
गुंडू पाटीलनं कुठलं वैयक्तिक स्वतःचं काम केलेलं नाही. गुंडू पाटील भांडतोय त्या नगरपालिकेत किंवा सरकारी दप्तरांशी कुठं भांडतोय ते फक्त सामान्य लोकांच्यासाठी.
लोकांसाठी.
तुम्ही माझी आंदोलनं देखील विरोधात असताना तुम्ही बघा किंवा सत्तेत असताना देखील बघा, ज्या वेळेला व्यापाऱ्यांच्यावर प्रसंग ज्या वेळेला गडहिंग्लज शहरातल्या आला, अतिक्रमण ज्या वेळेला हटवायचा प्रयत्न, ज्यावेळी त्यांच्या दुकानावर जेसीबी चालवायचा अधिकाऱ्यांनी प्रयत्न केला त्यावेळी सगळ्यात प्रथम गुंडू पाटीलच उभा.
बरोबर. म्हणजे बरोबर. अच्छा.
मग तिथे जीवाची मी माझ्या पर्वा केली नाही. माझ्या अधिकाऱ्यांनी हातभारीची नोटीस काढतो, हे करतो, ते करतो, दमदाटी दिली. त्यावेळी मुश्रीफ साहेब ग्रामविकास मंत्री होते, मुश्रीफ साहेबांच्यावर दबाव आला. मी मुश्रीफ साहेबांना एकच सांगितलं, गडहिंग्लज शहराच्या जनतेवर जर अन्याय होत असेल साहेब तर मी त्यांच्या बाजूनच राहणार. मग मुश्रीफ साहेबांनी देखील ठामपणे माझ्या बाजूने त्यावेळी ताकदीनं राहिले, ताकदीनं उभा राहिले.
ताकदीनं उभा राहील. प्रभागाचा जेव्हा विचार करतात तेव्हा काय एक दोन तीन कामं की बाबा जी आता मला ही प्रामुख्यानं आता करावीशी वाटतात की बाबा जी गरजेची आहेत, या माध्यमातून काय सांगू शकतात का वगैरे?
मला सगळ्यात महत्वाचं म्हणजे सांगायचं झालं तर माझा प्रभाग हा ग्रामीण भाग असल्यासारखा प्रभाग आहे. ह्या प्रभागामध्ये मला शंभर टक्के कॉन्क्रीट रस्ते करायचे.
अच्छा.
हा पहिला माझा एक माझा राहिलेला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, माझ्या महिला भगिनींसाठी बचत गटासाठी त्यांच्या मिटिंग घेण्यासाठी एखादा छोटासा हॉल असावा, त्यांच्यासाठी तो मी हॉल उपलब्ध करून देईन.
अच्छा.
सुसज्ज अशी व्यायामशाळा माझ्या युवकाच्या प्रभागातील युवकांच्यासाठी मी ती व्यायामशाळेची उपलब्धता करून देणार. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे माझे वडीलधारी ज्येष्ठ लोक जे आहेत त्यांना म्हणजे आता आपल्याला नदीकाठे सहज संध्याकाळच्या वेळेला जी लोक ज्येष्ठ लोक फिरायला येतात त्या लोकांना फिरण्यासाठी येण्यासाठी बसण्यासाठी व्यवस्थित जागा असावी, त्यांना सुशोभीत करून चांगला करून देण्यासाठी मी ते शंभर टक्के प्रयत्न करणार आहे.
बरोबर.
आणि एखादं आपल्या भागातील लोकांना बारसा असू देत, छोटासा एखादा यादी बिशादी लग्न करायचं असू दे, छोटासा सांस्कृतिक हॉल असू दे.
छोटा सांस्कृतिक हॉल वगैरे बाबा ह्या भागापुरतं त्यांना तिथलं करता यावं.
आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे गडहिंग्लज शहरामध्ये एक नाट्यगृह असलं पाहिजे. आता अंतिम टप्प्यामध्ये ही निवडणूक आलेली आहे. मला माझ्या माता भगिनींना, माझ्या वडीलधारी मंडळींना आणि युवकांना एकच आवाहन करायचं आहे, गुंडू पाटील हा तुमच्या घरातील सदस्य आहे. त्याचबरोबर माझ्याबरोबर माझे सहकारी दर्शना कुंभारताई असतील आणि आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार असतील महेश तुरबटमल, ह्यांना प्रचंड मताने, शक्तीनं आणि ताकदीनं तुम्ही, तसेच गडहिंग्लज शहरातील आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व उमेदवार असतील, गडहिंग्लज शहर हे विकासाच्या दृष्टीनं कोल्हापूर जिल्ह्याच्या नकाशावर न्यायचं असेल, गडहिंग्लज शहर हे महाराष्ट्राच्या नकाशावर न्यायचं असेल, गडहिंग्लज शहराचा जर विकास व्हायचा असेल, गडहिंग्लज शहरातील युवकांना रोजगार जर मिळवायचा असेल, तर ह्या गोष्टी सगळ्या जर गडहिंग्लज शहर जर पुढे न्यायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता आम्ही म्हणजे दाव्यानं सांगतोय, ह्या पाच वर्षामध्ये ह्या गोष्टी आम्ही सर्व करणार आहे.
अगदी.
ह्या पाच वर्षामध्ये ह्या गोष्टी जर आम्ही केलो नाही तर पुढच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आम्हाला शंभर टक्के नाकारा, माझं दुमत नाही, पण एक वेळ फक्त गडहिंग्लज नगरपालिकेची संधी आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि मुश्रीफ साहेबाच्या विचाराच्या झेंडा त्या नगरपालिकेवर जाऊ दे, एवढीच मी कळकळीची गडहिंग्लज शहरातील तमाम जनतेला आणि माझ्या प्रभागातील सर्वांना मी हात जोडून विनंती करतो की एक वेळ आम्हाला संधी द्या.
नाकार.